पत्रकार जनला खेळामध्ये मला उपस्थित राहायचं होतं पण राहता नाही आलं मुंबईमध्ये तुम्हाला गेली दोन वर्ष म्हणजे माझं पहिलं पत्र आहे अकरा दोन दोन हजार बावीसचं माननीय नितीन गडकरी साहेबांनी दिलं होतं आणि मी विनंती केली होती की अहमदपूर आणि चाकूरच्या शहरातून आपला बायपास झाल्यानंतर हे मधले रस्ते हे सिमेंट कॉम्क्रीटनी वन म्हणजे वन टाईम मधून ती घ्यावी जाते आणि त्याला मंजूर करावेत आणि हे काम करावं असं मी विनंती केली होती मी फ्लाय पण सूचना दिली होतो कारण माझ्या जेव्हा पत्र घेऊन फ्लायओवरचं घेतात तेव्हाच म्हणाले की फ्लायओव्हर नको आपण फ्लायओव्हर सोडून

या शहरातील बायपास ते बायपास असे वन टाइम इम्प्रुवमेंटचे रस्त्याला महामार्ग म्हणजे मान्य नितीन गडकरी साहेबांनी त्याला मंजुरी दिली आणि त्याच्या निविदा पण फ्लोट झाल्यात आणि त्या एक निविदा एकतीस जानेवारीपर्यंत आहे दुसरी चो, चोवीस तारखेपर्यंत आहे तेवीस तारखेपर्यंत आहे जानेवारीपर्यंत दोन दोन्ही कामांना मिळून अडुसष्ट कोटी दहा लाख सदतीस हजार पाचशे एकोणपन्नास इतकी रक्कम मंजूर करण्यात आली यामध्ये बायपास ते बायपास तिकडं लातूर ते आपला लादूर म्हणजे बायपास संपल्यानंतर तिथपर्यंतचा हा रस्ता आहे आणि विथ डिवायडर साडेपाच साडेपाच फुटाचे सिमेंट कॉम्पचे रोड आहेत डिवायडर आहे झिरो पॉईंट सिक्स मीटरचा दोन फूट असं मध्ये डिवायडर येतात विथ डिवायडर आणि दीड दीड फुटाचे काय आहेत आपण पेवर ब्लॉक म्हणतो ते पेवरचे असे रस्ते पूर्णपणे एवढ्या हे काम मंजूर करून त्याच्या निवेदन निघालेले आहेत म्हणजे खऱ्या अर्थानं हे बऱ्याच ठिकाणी बरेच महामार्ग गेलेत पण असे मधल्या रस्त्याच्या संदर्भामध्ये फार कुणीतरी फार मोठा पाठपुरावा करावा लागतो आपल्याकडे खरं पाच वर्ष हो आपले खासदार होते कोणीतरी खासदारांनी संबंधितांनी पाठपुरावा केला तर करतात नाहीतर मग डोमरीकरणाची रस्ती करून थोडं मोकळतात पण आपल्या पाठपुराव्याला हे यश आलं आणि एक फार अत्यंत चांगल्या पद्धतीचं म्हणजे शहरामध्ये आता कधीच तुम्हाला हे अडचण भासणार नाही हे रस्ते पूर्ण करून मग ते आपल्या महानगरपालिकेच्या क्षेत्रात असल्यामुळे ते त्यांच्याकडे हँड करतात म्हणजे बघून त्यात मग हँडवंतर मग त्यांचे बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या करायच्या करायचे असतात आज माननीय नितीन गडकरी साहेबांचे मी मनापासून म्हणजे धन्यवाद त्यांचे आभार मानतो की देशभरामध्ये दे ज्या पद्धतीनं या पद्धतीनं जे त्यांनी रस्त्याचा विकास रस्ते म्हणजे खरं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जाणंही शक्य नाही आता अनेक गोष्टी तुम्ही काश्मीर सारख्या खोऱ्यामध्ये असेल लदाख असेल म्हणजे जिथं कधी माणसाला सुद्धा चढणं शक्य नव्हतं अशा ठिकाणी रस्ते नेऊन लोकांच्या सुविधा केल्या असा एक विकास पुरुष त्यांचा माझ्यावरती विश्वास माझ्यावरचं प्रेम म्हणून त्यांनी आपल्या ह्या अहमदपूर आणि चाकूरच्या दोन्ही शहरातल्या या रस्त्याच्या कामाला इतकी मोठी अमाऊंट मंजूर करून त्याच प्रत्यक्ष निविदा पाडायला पण आदेश दिले निविदा निघालेली आहेत निविदा फ्लोट झालेल्या आहेत सांगितलं तुम्हाला तर हे आभार मानण्यासाठी त्यांचे आभार मानावीय मा मतदारसंघातल्या मा, लोकांच्या वतीने चाकूर अहमदपूर नगरवासियांच्या वतीनं शहरातल्या लोकांच्या वतीनं गडकरी साहेबांच्या मनापासून मी आभार मानतो आणि अजूनही काही प्रपोजल्स गडकरी साहेबांच्याकडे माझ्या दिलेल्या आहेत मी तेही प्रपोजल लवकरच मंजूर होतील आणि या वर्षामध्ये साधारणतः एक शंभर कोटी रुपये आपल्या मतदारसंघामध्ये गडकरी साहेबांच्या माध्यमातून माझा अन्याचा मानस आहे अडुसष्ट कोटी तर आता आलेलेच आहेत तेही पैसे असं कोटीची कामं आपल्या मतदारसंघामध्ये माझ्या मार्फत माझ्या प्रयत्नांमुळं मी मतदारसंघामध्ये आणणार आहे हे एवढीच एक अनाउन्समेंट मला तुम्हाला सांगायची होती एक विकासाचं काम आहे आणि अशाच्या विकासाच्या कामामध्ये आपण सगळ्यांनी सहकार्य करायला पाहिजे आता म्हणून आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत ही बातमी पोहोचावी उद्या कोणीतरी लगेच प्रेस घेऊन नारळी फोडायला करते आता हे माझ्याकडे काही काम मी स्वतः आणण्याचे पत्र मला गडकरी साहेबांचे पत्र आहेत आणि त्याची उद्घाटन करून त्या ह्याच्यावर उभारवून पुलावर उभारवून वर वर आम्ही हा उपूल उभा केला असं केलं तसं केला माननीय आमदार साहेबांनी याच्यावरती हे पत्र घेऊन साहेबांचं मला या मला जे एकवीस कोटी रुपये मंजूर केले होते त्याच्या संदर्भातलं थोडगा अहमदपूर हा रस्ता आहे ना आपला त्याच्यात पण तिथं जाऊन ते फक्त मी हे काम केलेलं आहे माझ्या विकासाचं काम मी केले म्हणून त्या पुलावरती जाऊन काय दिले होते ते त्यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं त्यावेळेला मी काही बोललो नाही पण अशा स्वरूपाची की ज्यात आता हा मनाडचा जो पूल आहे छणपूरचा सुद्धा दहा सेनकूट जो पूल आणला पंधरा कोटी रुपये मला ते ही मी आणलेले आहे पण त्याच्या कधी उद्घाटनाला कधी ते किंवा म्हणजे माझ्या प्रयत्नांमुळे आले ते त्यांच्या प्रयत्नामुळे नाही त्यांनी नाही म्हणजे मी असे पैसे वेगळ्या पद्धतीने आणले तर माझं म्हणलं की म्हणजे मी काही माझ्या स्वार्थासाठी किंवा माझ्या याच्यासाठी ते आणले किंवा माझ्या व्यक्तिगत मी कोणाच्या आणि ह्या कुठल्याही लोकांकडून अशा कुठल्या पद्धतीचा संदर्भ सुद्धा माझ्याशी नाही आहे तेव्हा माझं म्हणणं असं आहे की तुम्ही खूप कामं केली अडीच हजार कोटीची कामं केलीत असं आमदार साहेब सांगतात आता ते अडीच हजार कोटीची कामं आपण कधीतरी ते कुठ कुठली आहेत आपण त्याच्यानंतर मी हिशोब आपण विचारू सगळी मतदारसंघातील होतो पण आम्ही जे कामं करतो त्याच्या संदर्भात शरीर त्याचं त्याला श्रेय देण्याची भावना असावी अशी यामागची आमची कल्पना आहे आपण आपल्या माध्यमातून या लोकांपर्यंत पोहोचवावं अशी माझी आपल्याला विनंती आहे बरोबर गेल्या अनेक वर्षापासून लातूर नांदेड वाया अमतपूर मार्गे रेल्वेचा प्रश्न प्रलंबित आहे या संदर्भात आपल्याकडून काय पाठपुरावा आता तुम्हाला सांगतो तसं ते त्याच सुद्धा सर्व्हेचं काम आपल्या रेल्वे डिपार्टमेंटकडून ड्रोनच्या माध्यमातून ते सर्व्हेचं काम त्यांनी केलेलं आहे लवकरच त्याच्यासाठीची ती तरतुदी आर्थिक तरतुदी आपल्याला करण्यात आलेली होती आणि तेही काम हे त्या या वर्ष दोन वर्षामध्ये ते सुद्धा काम आपण निश्चितपणे मार्गी लावणार आहोत याबाबतही माझं रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे आणि त्यांना मी विनंती केली आहे ते म्हणाले की आपण करेन घेईल असं त्यांनी सांगितलेलं आहे मला तेही काम आपण लवकरात लवकर करू त्याचबरोबर अजून एक दुसरा गरजेचा प्रश्न म्हणजे जसं की लातूर नांदेड बायपास झालेला त्यामुळे थोडंसं शहरातील ट्रॅफिकला आळा बसला त्याचप्रमाणे अंबाजोगाईकडे हो जाणारा जो हायवे आहे आणि त्याची वाहतूक शहरातूनच होते त्यामुळे अनेकदा प्रचंड मोठे होत असताना सावरकर चौकामध्ये वाहतुकीला एका वेळेस ऍक्सिडेंट एक सुद्धा होतात आता त्या संदर्भात बाहेरून बायपास करता येईल किंवा कशा प्रकारचं काही प्रयोजन आहे नाही आता काय होईल की ह्या आपल्या शहरातल्या ह्या रस्त्यामुळे त्या हायवेच्या निकषाप्रमाणे ज्या ज्या गोष्टीचे सिग्नल्स असतील त्याचे हे असतील म्हणजे त्यांच्या ज्या निकषाप्रमाणात रोड रस्त्यांच्या तोही तसं तो हायवेने गडकरी साहेबांनीच केलेला रस्ता आहे तो पण तो पण रस्ता आहे तर ते आपण त्या सगळ्या सुविधा होतील त्यामुळं आणि ट्रॅफिकचा जो प्रॉब्लेम आहे तो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम मला वाटतं हे रस्ते झाल्यानंतर कारण का डिव्हायडर आहे बरं का पादचाऱ्यांना चालण्यासाठीचे पेवर ब्लॉक्स असणार आहेत म्हणजे दीड मीटरचा दीड मीटर म्हणजे या बाजूला आणि दीड मीटर या बाजूला असं पेवर्स असणार आहेत साडेपाच फुटाचा आणि साडेपाच फुटाच्या मध्ये झिरो पॉईंट चा डिव्हायडर असणार आहे साडेपाच साडेपाच मीटर साडेपाच मीटर आणि डिव्हायडरचे जे सिमेंटचं डिव्हायडर डिव्हायडर येणार आहे ते त्याची झिरो पॉईंट सिक्स मीटर अशा पद्धतीची त्याची मिळत असणार आहे त्यामुळं अत्यंत सुलभ सुलभाषाने व्यवस्थितपणे प्रवास शहरामध्ये जे की ट्रॅफिक जो ज्याला आपण एकच रस्ता असल्यामुळं जाण्याचा रस्ता वेगवेगळे नसल्यामुळं ही जी अडचण होत होती मी ट्रॅफिक होती ती मला वाटतं ह्या त्याच्यामुळं तोही प्रश्न आपल्या शहरातला सुटणार आहे आता हे जे आपण रस्त्याचं काम सुरू होणार या संदर्भाची माहिती दिला हे नक्कीच शहराच्या सौंदर्यामध्ये सुद्धा भर टाकणार काम आहे ट्रॅफिक सुद्धा अगदी कमी होईल परंतु आता जर बघितलं तर शिवाजी चौकामध्ये उभे राहणारी गाडी असतील किंवा ज्या काही व्यावसायिकांनी थाटलेली दुकान असतील यांच्यासाठी नगर परिषदेनं सोय केलेली नाही आणि त्याचबरोबर जर बघितलं तर शहरामध्ये बोललं जात आहे की आ, या बायपास ते त्या बायपास शहरामधल्या <coughs> ज्या रस्त्यावरच्या सर्विस रोडवरती अतिक्रमण झाल्याचं बोललं जातं अतिक्रमण या कामाच्या दरम्यान रिकाम होणार नाही आता मी तुम्हाला ले सांगितलं ना हे जे हायवे हाव, हायवेचा जो तुमच्या रेकॉर्डला जेवढा रस्ता आहे त्या तो रस्ता ते त्या पद्धतीने ते ऑक करणार मी तुम्हाला ले सांगितलं नाही की दीड मीटरचा पेवर आहे दीड मीटरचा पेवर आहे साडेपाच मीटरचा एक सिमेंट कॉन्क्रीट आणि मध्ये डिवायडर पुन्हा साडेपाच कॉन्क्रीट साडेपाच फुटाचा कॉन्क्रीट अशा पद्धतीचा असणार म्हणजे साडेपाच साडेपाच अकरा अकरा आणि ती चौदा चौदा मीटर आणि मधला इतका तो रस्ता आता असणार आहे त्यामुळे ऑटोमॅटिकली आपण म्हणता या गोष्टीला मला असं वाटतं की ते होईल सुलभ होतील त्या गोष्टी जनस्वराज्य पक्षाकडनं आपण निवडणूक लढवली आणि महायुतीचे घटक आहात तर मंत्री महोदयाबरोबर आपण कोलॅबरेशन करून उद्घाटन करावं <coughs> या कार्यक्रमाचं किंवा मंत्री महोदयांनी तुम्हाला बोलवायचं थी। तुम्ही महायुतीचे घटक असणार तुम्हाला बोलवायला काय अडचण येणार त्यांचा प्रश्न त्यांनी मला बोलवावं की नाही बोलवावं हा तो त्यांचा प्रश्न आपल्या माध्यमातून इतका हे निधी आणला आहे इतका वेळ काय लागला निवडणुकीच्या अगोदरच राहील हे काम काय निवडणुकीच्या अगोदरची प्रक्रिया आहे नाही हो हो निवडणुकीच्या अगोदर मग सांगायला वेळ का लागला आहे अशाला हे नाही जोपर्यंत टेंडर्स होत नाहीत तोपर्यंत आपण लोकांपर्यंत सांगू नाही कारण कसं असतं माहिती आहे का कारण लोकांना आता टेंडर झाले मी तुम्हाला सांगितलं आणि मी मागे याच्या याच्यापूर्वी पण मी सांगितलं होतं जेव्हा पत्र दिलं तेव्हा पण मी सांगितलं होतं की मी हे असं असं केलेलं आहे हे देतोय असं आता अजून म्हणून पुष्कळ प्रपोजल आहेत ते एक नाही जवळपास दहा पंधरा प्रपोजल्स आहेत माझे नाही रस्त्याचे काही फंड आपलं फंडातले रस्ते आहेत वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी खूप अजूनही आपल्याला आपण म्हणतो की म्हणतात की अडीच हजार कोटी करून विकास केलाय म्हणून अजूनही ग्रामीण भागामध्ये आपण फिरतो अनेक रस्ते असे आहेत की त्या रस्त्यावर अजूनही चलता येत नाही अंधारोड तुमच्या माझ्यापर्यंत मी तुम्हाला पत्रच दाखवलं की गडकरी साहेबांचं मी पत्र दाखवलं तुम्हाला माझ्या माझ्या मनाला नाही सांगितलं आठवत याची हे घ्या काय घ्या फोटो तुम्ही आता सरांनी विचारल्याप्रमाणे मंत्री महोदय पुढे तर त्यांचा प्रश्न पुढे त्यांनी बोलत तुम्ही सोबत मी आता आहे हो आणि म्हणजे मी युतीचा घटक आहे का आहे विकास कामाला मी त्यांच्या बरोबर जाईन मला ज्या गोष्टीमध्ये मध्ये त्यांचं पटत नाही त्यांना विरोध करेन भाजप अधिवेशनामध्ये तुमचे पट बघून आणखी काय अशी शंका आहे त्यांनी अध्यक्षांना विचार तेव्हा अमित शाह होते वगैरे त्याला नाही माझं निलंबन मला सांगायचं माझं निलंबन बघा म्हणजे मी निलंबित माझं म्हणजे हे निलंबन माझं केलं कशासाठी केलं काय केलं कुणाला मला मला पत्र आलेलं नाही आहे निलंबनाचं निलंबनाचं पत्र गणेश हाक्या नावाने मला आलेलं नाहीये निवडणूक पार पडली पण पत्र पत्र आलेलं नाही अजूनही आपण प्रवृत्ती म्हणूनच काम में करतो मला मी पक्षाचं काम मी अजूनही करतोय सांगतो मला मी दाखवलं की तुम्हाला मी पार्टीच काम करतो आहे पार्टीचं काम करण्यापासून मला कोणी रोखू शकणार नाही मला पार्टीचं काम करतोय निसर्य पराभवाला सामोरं जावं लागले नेमकं कुठं काय चुकलं होतं का थोडस मदत कमी पडली आपल्याला मी सांगितलं ना की जी दर वेळेला प्रॅक्टिस करतात तीच प्रॅक्टिस पुन्हा बाबासाहेबांनी केली पैसे वाटले आणि पैसे वाटल्यामुळे हा हा खरा विजय हा काही म्हणजे त्यांच्या कर्तृत्वाचा किंवा त्यांच्या फार मोठ्या लोकप्रियतेचा नाही आहे अडीच हजार कोटीची कामं आणली हरित क्रांतीचे प्रेरण येते फार मी विकास मोठा केला असेल तर पैसे देऊन मतदान घ्यायची गरज नव्हती ना लोकांनी लोकप्रिय नेत्याला लोकांनी लोकांवर घेऊन मतदान करतात मशीनचं मी म्हणणार नाही पण तुम्हाला सांगितलं की मशीनचा विषय नाही मशीन ईव्हीएम मशीनचा असा परिणाम होत पण पर दोन गोष्टी आहेत की यावेळेला महायुतीला लोकांनी खूप कौल दिला त्याचा त्याचा फायदा त्यांना झाला का झाला ते पण ते त्या एवढाच पुरता फायदा झाला असा तर मी समजू शकलो असतो पण त्यांनी ज्या पद्धतीनं पैसे वाटप केलं ते सगळं जगजाहीर आहे तुम्ही मला मी सांगण्याची गरज नाही तुम्हाला ते का निवडून आलेत कसे निवडून आलेत हे मी सांगण्याची गरज नाही तुम्हाला माझा पराभव का झाला या मतदारसंघात असं जाते की एकेकाळी भारतीय जनता पार्टीचा असलेला हा मतदारसंघ आता यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या गटाचा मोठा प्रॉब्लेम आहे आणि आता भाजप बॅकफुटवर गेलेली आहे असं बोललं जातं काय भाजप कधीच बॅट बॅकफोटवर गेलेली नाही बघा भाजप तिचं अस्तित्व इथं आहेच आणि तुम्हाला समजून राहील तुम्हाला ही एवढी जी मला म्हणजे मला मतं जी मिळाली आहेत बर का कमळाच्या चिन्हाच्या शिवायची मतं येत कशाची कमळाचं चिन्ह असताना ना तर कोणाचं काय झालं असतं मी सांगणार नाही कमळाच्या चिन्हाच्या शिवायचे कमळाचा माणूस म्हणून लोकांनी केलेलं हे मतदान म्हणजे नुसता माणूस जरी कमळाच्या त्याचा असला तर किती मतं घेऊ शकतो ते ह्या निवडणुकीत दिलेला आहे दादा तुम्ही मग पैसे वाटले मग तुमच्याकडे पुरावे जर असतील तर तुम्ही का त्याच्याबरोबर पुढे लढाई का लढत नाही न्यायालयीन लढाई का लढत नाही का जात नाही बघा अशा पद्धतीच्या म्हणजे ज्याला आपल्याकडं पुरावा नाही हे जरी खरं जरी असलं तर मी काय पोलीसचे किंवा माझे घेर ठेवून त्यांच्या मागे कुठे पैसे वाटत आहेत कोणाला वाटतात असे काही करणं करत फिरलो नाही पण तुम्हाला सगळ्यांना पत्रकारांना दुनियाला माहित आहे जे जगाला माहित आहे की त्यांनी वाट पैसे वाटले ते आणि पैसे लोक मतदार सांगतात ना प्रत्येकाच्या घरी मातीच्या सुरू आहेत मी मी सांगितलं माझ्याबद्दल जात असेल ना तर ते लोकांना माहीत आहे ना माझी ज्यांना असं वाटत असेल ना पण लोकांचं काय मत महत्वाचं आहे मतदारांचं काय मत आहे दादा अहमदनपूर चाकूर मतदारसंघामध्ये पैसे वाटून बाबासाहेब पाटील निवडून आले असं जरी बाजूने ग्रहित धरलं तर महाराष्ट्रभरामध्ये महायुतीला मिळालेलं यश आणि मग याची तुलना बाबासाहेब पाटील यांच्या बाकीच्या मतदारसंघामध्ये मी तुम्हाला सांगतो मला माहिती नाही काय झाली पण माझ्या मतदारसंघात हे झाले यात काही सगळ्या पैशाचा हिशोब नाही आहे पण महायुतीचा सुद्धा यशाचा भाग आहे ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे त्याचा सुद्धा पुढच्या विजयामध्ये निश्चितपणे वेळेला कौल महायुतीला होता लोकांचा व्यक्तीला नव्हता मी इथं जे माझा विरोध जो होता तो माझ्या मी तुम्हाला सांगितलं माझ्या कुठल्या व्यक्तीला कुठल्या जातीला माझा विरोध नाही माझ्या प्रवृत्तीला विरोध आहे आणि तो प्रवृत्तीच्या विरुद्ध ला बहिणीने तुम्हाला नाकारले असं हो महायुती मी सांगितलं ना महायुतीचा विषयच हा लाडक्या बहिणीचा मोठा आहे कारण आहे लाडक्या बहिणीचीच आता ही पत्रकार परिषद घेऊन तुम्ही पुन्हा मतदारसंघातील जनतेच्या सेवेसाठी कार्यान्वित झाला असा संदेश द्यायचा आहे का निश्चितपणे मी आहेच कार्यान्वित मी तुम्हाला सांगितलं ना की मी निश्चितपणे कार्यान्वित आहे मी गेली दोन हजार चौदा साली सुद्धा हरलो होतो तेव्हा मी घरी बसलो नव्हतो मी कामात आहे तेव्हा बसून आणि यापुढे सुद्धा मी निवडणूक लढेन नाही लढेन पण मी माझं काम माझं चालू ठेवेन आणि अव्यातपणे चालूच राहीन आणि प्रवृत्तीच्या विरुद्ध सारखं लढत राहीन जनतेच्यासाठी सर्वसामान्यांसाठी लढत राहीन विकासाच्या पुढील जे स्थानिक स्वराज्य संस्थेत निवडणूक आहे त्यामध्ये अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातले जे काही पदाधिकारी भाजपाचे सर्व तुमच्या राहणार हे बघा अजून त्या निवडणुका डिक्लेअर व्हायच्या आहेत निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतर या स्थानिक स्वराज संस्थाच्या निवडणूक आहेत अनेकदा सगळ्याच निवडणुका काही चिन्हावर लढल्या जात नाहीत आणि काही आघाड्या होऊन लढल्या जातील काही चिन्हावरती त्या त्यात त्यावेळीची परिस्थिती आणखी त्याला वेळ आहे बावीस तारखेला सुप्रीम कोर्टाचा निकाल लागल्यानंतर इलेक्शन कमिशन कुठल्या पद्धतीच्या कशा पद्धतीच्या निवडणुका घेतील घेतील की नाही काय होईल त्याच्यावर अनिश्चित आहे त्यामुळे ज्या ज्या वेळेला निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतरचा हा विषय त्यावेळेला आपण निर्णय घेऊ काय करायचे बरं दादा दा, रस्ते म्हणजेच विकास का या ठिकाणी एमआयडीसी असताना रोजगारच्या बाबतीत अजून अद्याप कोणी पुढाकार घेत नाही तर त्या ठिकाणी रोजगार निर्मिती उपलब्ध होती तरुणांना उपाय केल्या जात नाही ऑलरेडी एम आय डी सी च प्रपोजल चाकूरच्या प्रपोजल शासनाकडे प्रलंबित आहे त्याचा मी पाठपुरावा करणार आहे आणि आता इथं आपल्याकडे अमोदपूरला ना आता मर्यादा आहेत आपल्याला दुसरीकडेच कुठेतरी अशा पद्धतीची मोठ्या पद्धतीची जागा घेऊन अशा ठिकाणी काय करावं लागेल ची नवीन फेज टू हे फेज वन फेज टू अशा पद्धतीची आपल्याला उभी करायला लागेल आहे त्या जागेमध्ये आता नवीन काही म्हणजे सगळे एकच आहे की जिथे प्लॉट दिलेले आहेत त्यांनी त्या ज्या प्लॉट करण्यासाठी त्यांना प्लॉट दिलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर तिथे उद्योग सुरू करावेत याच्यासाठी एमआयडीसी कडे मी पाठपुरावा करा प्लॉट घेऊन जे उद्योग सुरू करणार नाही त्यांच्या अशा मी विनंती करू एमआयडीसी कडे ज्या कारणासाठी त्यांनी घेतलीत सरकारच्याकडनं कमी किमतीमध्ये सवलतीमध्ये घेतलेले प्लॉट आहेत एम आय डी त्यांनी ते उद्योग करत नसेल तर एक त्याचा तो क्लॉज आहे एम आय डी सीमध्ये ते वीस तुम्ही उद्योग केले पाहिजे नाही केलं तर ते परत घेतले अनेक मुंबईमधले अनेक प्लॉट्स एम आय डी सीने परत घेतलेत असे भूषण गगराणी त्यावेळेला एम आय डी सीचे सीईओ असताना त्यांनी मुंबईतल्या अनेक मोठ्या मोठ्या प्लॉट्स त्यांनी परत प्लो� घेतले ती महब सुद्धा आता मी उदय सामंत समितीशी भेटून सांगून मी काही गोष्टी त्याच्या बोलून त्यांना विनंती करेल राजकारणापुरता तेवढा विरोध योग्य होता दादा परंतु आता आम्ही तर मंत्री नाही ते मंत्री आहेत ते आता मंत्री आहेत ते त्यांना आहे बघा माझ्या पक्षाचं काम मी करत राहीन त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम करत विधानसभेची निवडणूक माहिती होती पुढे युती होणार आहे राहणार आहे आम्हाला काय माहीत आहे पुढच्या युतीचं काय निश्चित सांगितलं का असं काय आम्हाला बघा मी पुन्हा पुन्हा सांगितलं की मी माझ्या पक्षाच्या विरोधात मी लढलोच नाही हा हा मग काय म्हणतात निवडणूक होती मी मी सांगितलं ना तुम्हाला सांगितलं की मी भाजपाचा उमेदवार होता का भाजपचा अलॉटमेंट होती का भाजपानं युती केली नाजपामध्ये युती धर्म कोणाचा पाळायचा असतो कोणाबरोबर ज्याने दर्युती धर्म पाळला त्याच्याबरोबर युती धर्म पाळायचा असतो बेमान लोकांबरोबर बेमानी के मला असं बेमानीच करणार ना आम्हीच काय धर्माच्या अवतार का काय जो जशास तसं तर उत्तर द्यावंच लागेल राजकारणामध्ये आताही जनतेमध्ये संभ्रम आहे दादा तर युतीमध्ये असूनही युती धर्म पाळले नाहीत आणि पुन्हा आणखी पराभव स्वीकारल्यानंतर अगोदर मुख्यमंत्री महोदयांना तुम्हीच पुढे जाऊन तुम्ही मुक्के पुष्पहार देऊन त्यांचं स्वागत करता म्हणजे नेमकं काय चाललंय काय असा लोकांमध्ये संभ्रम आहे त्याला काय उत्तर लोकांचा संभ्रम सांगितलं की अजून या, okay. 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 या सर्व विकास कामामध्ये तुमचं मनापासून अभिनंदन yes. पण याला एक विकासाबरोबर जे काळी किनार आहे की हे जे राष्ट्रीय महामार्ग झालेले आहे याच्यामध्ये <laughs> त्रुटी आहेत बऱ्याच आणि अपघाताचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे तर त्याकडे कुणाचंही लक्ष वेधलं जात नाही आणि मीडियाचा आवाज काही ज्याच्यामुळे आपल्या पाठीवरूनच ज्या काही तांत्रिक गोष्टीच्या चुका आहेत त्या दुरुस्त करण्यासाठी संबंधित जे कोणी कल्याण टोलवाले असे कंपनी टेंड्र घेणारे रोडच त्यांच्याकडून त्या गोष्टी करून घ्याव्या लागतील तुम्ही म्हणाल ते बरोबर आहे की जर तेंचा टेंडर जा तेंचा जर ते ते की जर त्यांच्या टेंडरमध्ये ज्या गोष्टी समाविष्ट आहेत त्या त्यांच्याकडून जर त्या राहिल्या असतील तर आपण त्या करून घ्यायच्या असतात आणि आपल्या सजग आणि सुजान नागरिकांचं हेच कर्तव्य असतं की कॉन्ट्रॅक्टर अधिकारी यांचं समजवत असतं अनेक लुफुल्स असले कामं चांगले केली नाहीत करत नाहीत तर अशा वेळेला आपल्यासारख्या लोकांनी हे ध्यानात आणून द्यायला बघा की हे आहे हे तुम्ही केलं नाही ही ती गोष्ट त्यांच्या म्हणजे कॉन्ट्रॅक्ट तक्रार करायची ना आपण आपण तक्रार करू शकतो तुम्हाला जाणवलं तर पत्रकार म्हणून तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा जनतेचे नागरिक म्हणून अशा पद्धतीचे तुम्ही तुमच्या याच्यावर मांडू शकता तुमच्या माध्यमातून लोकांसमोर मांडू शकता काय करायला पाहिजे तिथे सांगा सुजाव तिथे सूचना काय करायला सिग्नल आहे ना तिथं सिग्नल आहे तिथे काही सगळ्यात दुण जास्त ऍक्सिडेंट होतात ती झाली शॉर्ट कमी आहे सुविधा एयरपोर्ट जर लोकांना प्राप्त करून द्याल तर त्याच्या दहा पट धोके निर्माण होणार आहेत त्या धोके निर्माण होणाऱ्या अगोदर काम करावं लागेल तुम्हाला असं मला वाटतंय पण त्या सगळ्याच ठिकाणी बघा ठीक आहे त्यातल्या काही तुम्ही म्हणाल तसं तांत्रिक दोष त्याच्यात जर राहून गेला असेल आणि तिथे वारंवार अपघात होत असतील ना तर तशी गोष्ट तिथं त्या आपल्या कंत्राटदाराच्या आणि महामार्ग अधिकाऱ्याच्या लक्षात आणून देऊ आपण त्यांना विनंती करता येईल किंवा हे इथं काय प्रॉब्लेम आहे इथे वारंवार अध्यक्ष रोहित याच्या काही विड्थ तुम्ही वापर होता का वेगळ त्याला काही आकार देता येतो का आपण काही तांत्रिक दृष्टी आपण एक्सपर्ट नाही आहोत तंत, तंततज्ञ नाही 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 मी तुमच्याकडून नाही नाही मीच मी सांगितलं म्हणून त्यांनाच विचारवलं गेलं आपण महामार्गाचे नांदेड आहे मराठी देवळ काही हे बोलतो मी आजच बोलतो त्यांच्याशी आज ठिकाणी लाईट बंद आहे सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहेत महामार्गाचा दुसरा विषय आहे रस्ते विकास महामंडळाचा आंबेजोगाई रोडचा या सबंध लाईटी बंद आहेत त्यांनी शहरामध्ये जे अप्रोच रस्ते आहेत हे करून द्यायला पाहिजे ते केलेले नाही पण आंबेजोगाई रोडचा डिवायडर हे उखंडा बनलेला आहे जे सर्व शासकीय कार्यालय आहेत पोलीस स्टेशन असो तहसील असो दवाखाना असो याच्या समोरच्या डिवायडर हे कचरा टाकण्याचं साधन झालेलं ठीक ही गोष्ट मुंबईला गेल्यानंतर बोलू शकता बोलू शकतो बोलू शकतो लाईट त्यांच्या चालू नाही काय काय का, नाही म्हणलं तुम्ही लाईट चालू नाही लाईट चालू आणि अप्रोच केलेला नाही शहरात मध्ये ज्या गजीबो जाणारे रस्ते आहेत त्या रोडला लागून त्यांनी दोनशे मीटर अप्रोच रस्ता दोनशे मीटर अप्रोच रस्ता केला पाहिजे शहराच्या बाजूला असेल तर फुटपाथ केलंच पाहिजे जे डिवायडर आहे त्याच्या डिव्हायडर मध्ये जाळी लावली पाहिजे त्याची स्वच्छता राखली पाहिजे तिथं लाईट लावली पाहिजे ते लाईट बिल हायवे न भरलं पाहिजे हे सगळे नॉर्म्स आहेत हे नॉर्म्स त्या आहेत पाचशे अठ्ठेचाळीस ड जो आहे जो की अहमदपूर अंबाजो आहे म्हणजे मांजर पर्यंत जाणार आहे पाचशे अठ्ठेचाळीस ड नंबर ते जवळपास एकशे वीस किलो एकशे वीस एकशे ऐंशी किलोमीटरचा आहे एकशे ऐंशी किलोमीटरच्या ह्याच्यामध्ये अहमदपूर शहरातून जाणारा जे दोन किलोमीटरचा भाग आहे तिथे अशा कुठल्याही बेसिक सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिल्या नाहीये फुटपाथ करून दिलं नाहीये

त्यांच्या सीसीटीव्ही बंद आहे त्यांच्या टोलच्या सीसीटीव्ही मात्र चालू आहे टोल बंद आहे हो इकडे अंबाजोगी रोडचा टोल बंद इकडे कुठले सीसीटीव्ही बंद आहेत हे सर्व त्यांनी दाखव जागी सीसीटीव्ही बसवलेले आहे एखाद्या वाहनाला झळक दिली किंवा कुठे झाला त्यांना लक्षात द्यावं त्यांची यंत्रणा ना तत्काळ येणारी पण ते बंद आहे परवा प्लेट ऍक्सिडेंट झाला कोण उडून गेलं जुन्या बाबाची माहिती गाडी फाइंड आउट झाली जर सीसीटीव्ही असते तर फाइंड आउट झाली असते ठीक है ओके धन्यवाद सगे पास